हॅलो, हॅलो. बोला पंचमुखी गौरा.
पार्वती हर बोला हर हर महादेव.
अरे तुले काय पाहिजे भोला, काय पाहिजे रे? भोल्या, अरे भोल्या, तुले काय पाहिजे रे, काय पाहिजे रे? आणि बेल आणि फुल तुले काय पाहिजे? आणि बेल आणि फुल तुले काय पाहिजे? तुले काय पाहिजे रे, काय पाहिजे रे? आणि बेल आणि फुल आणि काय पाहिजे? बेल आणि फुल आणि काय पाहिजे? राहिली कुठून हो? कथा सांगो ना वडे रे गो, चांगला बोलते बाळाले. बाळा, आपल्या वाड्यामध्ये गोसाई आला रे. त्याला पोळ्या मासाचे भोजन हवे म्हणते. चांगला बोलते बाळाले ग. बाळा, तुया मासाचे भोजन हवे म्हणते तो गोसाई बुवा. बाळ लढे डरा डरा माय. आज मोत्याची पाडते माय. देवा बाळ या बोललाजी. बोली बोलते मातेला माय. आई, म्या कोणता गुन्हा केला ओ? आई, मला म्हणतो तू, तुया मासाचे भोजन हवे त्या गोसाई बुवाले. आई, कोणता गुन्हा केला वो? मी तर जायत जाईल वो. आई, जे तू काम सांगते नाही मला, ते मी काम करीन ग. नको मारू आई मला. मारू आई मला.
नको मारू आई मला. नको मारू आई मला ग. तो चिलिया बोलते त्या चांगोना मातेला.
आई.
आई.
मला नको मारू का आई. तुला मी काशीला नेईन, पंढरीची यात्रा दावीन, मला नको मारू.
माझ्या मासाचे भोजन त्याला पाहिजे आणि त्याच्यापासून तुला काहीतरी उपयोग होत असन तर आई मला मार, मी मराले तयार आहे.
ठीक आहे, रडू नको.
चांगोना बोलते बाळाला हो.
अरे वा.
त्या बाळाला खाऊन पिऊन तृप्त केलं त्या चांगोना मातेनं.
शाबास.
आणि पहा काय घडलं वर्तमान.
सांगा बरं गुजरी बुवा.
बाळाला स्वयंपाक खोलीत, त्या बाळाला स्वयंपाक खोलीमध्ये नेलं दादा.
वा वा.
भीतीचा खंजिरा काढला माय ग.
वा वा.
त्या बाळाले धरणीवर झोपवलं दादा. लात छातीवर ठेवली माय. हाती माय खंजिरा घेऊन वो.
वा वा.
त्या बाळाच्या मानेवर तो खंजिरा चालवते दादा. आणि पहा, ते चांगोना माता त्या बाळाले कसे कापते.
कसे कापते दादा?
जसा काही कापाव नवसाचा बकरा. जसा काही कापाव नवसाचा बकरा. बाळ कापला हो, बाळ कापला जी.
कती रातडाचे तुकडे व सोनं. कती रातडाचे तुकडे व सोनं. शिर ठेवलं शिक्यात हो, शिर ठेवलं शिक्यात मा. शिर ठेवलं शिक्यात हो, शिर ठेवलं शिक्यात हो. केला धडाचा काय पकवान. केला धडाचा काय पकवान. आवाज देते गोसाई बुवाले हो, आवाज देते गोसाई बुवाले हो.
आवाज कसा देते दादा गोसाई बुवाला, सांगा बरं.
चांगोना बोलते गोसाई बुवाले हो.
अरे वा.
गोसाई बुवा, ताट म्हटलं वाढलं भोजन माय. यावे यावे भोजनाले हो.
या गोसाई बुवा भोजनाला, ताट वाढ पाची पकवानाला.
गोसाई बसले भोजनाले जी. जेव्हा त्या गोसाई बुवानं ताट पाहिलं दादा.
वा वा.
गोसाई बोलते चांगोना मातेला माय.
कसे बोलते दादा?
हे बाई!
का बुवा, काय झाले?
केला म्हणे धडाचा पकवान आणि ते मला वाढतं काय?
मग देवा, कोणते भोजन पाहिजे तुम्हाला अजून?
शिर ठेवले शिक्यात लपून.
देवा, हे तुम्हाला कशा माहीत?
आणि मला त्या धडाचे पकवान वाढतं बाई.
मी जातो सोडून ग, तुझे सत्व हरण केल्याशिवाय राहणार नाही.
गोसाई बुवा.
हो.
एवढा नवसाचा बाळ तुम्हाला भोजन वाढले तरी मला सोडून जाता, पण तुम्हाला आधी काय पाहिजे ते सांगा.
पाय धरले त्या गोसाई बुवाचे, त्या चांगोना मातेनं.
अरे वा.
देवा, एकुलता एक मुलगा होता चिलिया बाळ, आणि 12 वर्षानं तो माझ्या पोटी जन्माले आला दादा.
हे बरोबर आहे बाई.
आणि माझ्या हातानं माझ्या बाळाले कापलं, भोजन तुम्हाले वाढलं जी.
अशा भोजन मी करणार नाही.
आता एवढं तुम्हाला वाढलं, तुम्हाला पसंत नाही. मला असं वाटलं, शिर ठेवले शिक्यात, माझ्या मुलाचं मी मुकुट पाहीन आणि माझ्या मनाले आनंद वाट. हरिओम नारायण नारायण हरी हरी. हरिओम नारायण नारायण हरी हरी. हरिओम नारायण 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 हरी हरी. तो गोसाई बुवा बोलते या चांगोना मातेला, दादा, ए बाई, शिर ठेवलं शिक्यात लपून ग आणि केला धडाचा पकवान हो.
वा रे वा.
मला असे भोजन नको.
मग कसले भोजन पाहिजे महाराज?
त्या शिराचा पकवान करशील तर मी तुझ्या इथं भोजन करीन, नाहीतर सत्व इर जाईन निघून.
नाही देवा, असे जाऊ देणार नाही.
ते चांगोना माता विचार करते, दादा, माझ्या स्वतः पोराले म्या कापून वाढले, धडाचा पकवान केलं आणि ते शिर ठेवू काय, करून ठेवू काय?
आता करायचं काय? आता बाबाजीच्याच मताने ठेवा लागल.
चांगोना माता चालली निघून, गेली स्वयंपाक खोलीमध्ये गेली दादा, आणि शिकावरच ते शिर होतं. शिर काढलं बाईनं.
अरे वा. मग काय झालं?
आली ते गोसाई बुवाच्या जवळ.
वा वा.
तेव्हा तो गोसाई बुवा म्हणते त्या चांगोना मातेला.
का म्हणते तेव्हा?
माझ्या डायकीची कळी गोड वाजते गो.
अरे वा.
माझं ते चोनको गाण्याले सूर देते दादा. माझा गणराज गणपती नाचते. माझा गणराज गणपती नाचते. माझा गणराज गणपती नाचते. माझा गणराज गणपती नाचते. बोला पंचमुखी गौरा पार्वती हरभरा महादेव.
यानंतर.